नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आणि बघा ही झाडं आणि बघा बॅगा आणि हा शिव बघून तुम्हाला समजत असेल आम्ही चाललो आहे गावी.
तो बघ, मुली पण आल्या.
तर अचानक भयानक चाललो आहे गावी आणि इथे फक्त हसायचं काम करतात.
एक आहे ना उभा वरती सांगायला, प्लॅटफॉर्मला उभा आहे बघ टोपी घेऊन आता.
<laughs> चला, या अशा काय पण मध्ये मध्ये विचारतात ना प्रश्न.
जजक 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 जजक.
चला तर आपली ट्रेन पण आलेली आहे आणि आपण चाललोय कोकणात, तुम्हाला माहितीच आहे. कुठे माणूस शिव, तिकडे चाललोय आपण, कुठे चाललोय कुठे आणि फिरायला कुठे चाललोय? चला आपली ट्रेन पण आली आहे आणि दाखवेनच तुम्हाला प्रवास. काही गडबडीमध्ये घरी शूट करायला भेटला नाही, त्यामुळे इथेच करतोय. चला तर भेटूया ट्रेनमध्ये.
भाई असं मध्ये येऊ नका रे.
तर आली ट्रेन आपली.
ए बाबा, अरे
फास्टमध्ये ना वाचा, फटाफट वाचा. बघा बघा, थांबणार नाही, पटपट वाचा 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 वाचा.
आलेली आहे. चला, आपला डब्बा बघा इथं आहे B1 आणि मानवचा S1.
चला चला तर आपली tutariexpress पण आली आहे.
खाली ठेव ना.
नाही बघा सीटा पण छान आल्यात, 1 3 मिडल आणि 2 3.
ती बॅग टाक ना खाली.
मस्त. हा पूर्ण हा कॉमन सेट आपल्याला झालाय. चला
दे इकडे मागे दे.
आहे तिथे जागा बाळा, आहे
तर मस्त सगळं आता सेट करूया.
आहे ना.
इथे समोर आहे, छान आहे इथे.
सीट नंबर बघा आपले.
काय लागत आहे याच्या पिशवीत आहे.
चांगली आहे जागा.
चला मानवला भेटूया.
हा
असं हे सगळं आता लावून घेऊया. पप्पांची तर तयारी चालू आहे, इथे सगळ्या बॅगा सेट करायची आणि शिवची गडबड चालू आहे
काय
मी आलो रे.
आणि हा चाललाय मानवला भेटायला.
नाही हात लावला, सॉरी.
<laughs> चला मस्त असं सेट करून सगळं आपण बसूया आरामात.
काय सगळं टाका, असं टाका. जागा आहे ना.
तिकडे कसं कोणताय
काका
पाणी आहे ना?
हे बघा, हे बघा सुरुवात झाली आहे, पण हा काय लवकर झोपणार नाही आणि कोणाला झोपून देणार नाही.
पर्सनल
हे काय आई
बाप्पा <laughs>
हे काय
झोप.
त्याला ट्रेन मध्ये खूप मजा येते.
मम्मा काय करते तू? झिंझिप गाडी आहे ना.
काय झालंय शिवचं? इकडे बघ, शिवचं काय झालंय?
कुठे बाटल्या बांधायच्या?
थांबा, तुम्हाला बिसलरी पाहिजे. <laughs> कसं वाटतंय तुला मग हा डब्बा वर? अहो
पॅक असलं असतं तर मग टेन्शन नसतं.
नेक्स्ट टाइम आपण कॅबिनचा बुक करू.
हा,
<laughs>
नाही नाही बाई, तुला बोललो ना हाय म्हणून.
शिवला बघ ना तू.
सॉरी.
मी बोललो हाय म्हणून.
अरे ह्याची काय गडबड आहे?
काय
झोपायला उशी बिशी अंगावर.
त्यांनी मला आधीच क्वेश्चन केलेला, अंथरूण वगैरे असतात.
सगळे
<laughs> चला ना, बरं आहे ना तुम्हाला असं मग काय आणलंच नव्हतं ना?
बाकी सगळे होते, बाकी नाही काय आणलं.
<laughs> पप्पा एक सांगू काय सिक्रेट?
घेऊन पण जात असते ते
नको.
<laughs>
मेन पाहिजे तेच आणला नाही.
ब्लँकेट वगैरे घेऊन जात असेल
नको अगं, सगळे विचारतील मला क्वेश्चन करून इथे.
ना, ब्लँकेट वगैरे घेऊन जात असेल.
चला झाडं झुडपं पण आणले. काय काय इथे माईक मध्ये बोलायचं.
इथे टाका ना, इथे बघ जागा आहे खूप.
अरे पण आडवा कसं ठेवू पण?
ते फोडलेला पुढा दे ना,
आडवा
हा ते वर
भूक लागली.
राहू दे ना आता, वरती वर आपण नंतर झोपलं की परत काढा आणि हे करा.
नाही नाही वर उभं
ओ फोडलेला पुढा दे, भूक लागली.
पाय नका देवो त्याच्यावर. इतनी खुशी.
बस.
गाडी फुल काय.
काय बोलतोय? I I in the sky. कशा?
काय पाणी नाही काढलं ना?
हा देते.
हे पिशवी टाकतो ना.
शिवचं बघा काय चालू आहे.
नमस्कार करतोय.
डिंग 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 निंजा.
शी केली नाही ना?
अरे यार
परत कॉमेडी.
काय यार, शीट बाबा.
हे साप
जेव्हा मी स्टार्ट केला ते ही महिनी मला विचारला शिबी केली की नाही पिल्लूने, आणि आता परत इकडे स्टार्ट केला त्याने विचारला.
AC मध्ये सोडली ना की मग नाका पकडा लागते.
काका
कोण?
चल झोपायचा शिव,
जाणार पोलीस मध्ये.
कोण आहे? कोण आहे?
झोपायचं का?
काका आहेत ना? कोण आहेत? कोण आहेत बाळा?
एसीमुळे वाटत नाही गाडी चालते. गाडी चालते अशी वाटतच नाही.
ये जरा पुढे ये.
ह्याच्यात ठेव ना, मग सगळे दिसते.
चला सगळे दिसते.
ये इथे ये.
हे बघा दिसत आहेत सगळे,
ये बाबा इथे ये.
हां,
दिसतंय?
या. काय नाही
एसीमध्ये गाडी चालते
हा दिसतो का?
ये इथे
येताना कसं
आता
वाटत
गेला?
पकडायला ये.
नाही.
थोड्याच महिन्यात बघा
स्लीपर आहे.
बाबा इथे पकडायला ये.
होणार आहे आपला हा यूट्यूबर, ऑलरेडी आहे हा.
आणि मानवची मग? मानवची?
मग नंतर मी पण असं, मला पण असं
तात्काळ बघू उद्या.
म्हणून पडलं तर आता जर्नी पकडायला.
घोषित करते यूट्यूबरची बहीण चालले, यूट्यूबरचा भाचा चालले.
या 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 या.
अरे ह्याला तर तुम्ही ओळखतच
हो,
खाली बस बाप्पा, खाली
असाल.
प्रत्येक
बस
हा जेव्हा ह्याचा मामा नसतो घरात
ब्लॉगमध्ये डेलीच्या.
बाप्पा,
तेव्हा असा फोन घेऊन असतो, आई ही बघा ही माझी आई भांडी घासते आणि मी असा करतो.
हे बघ, खाली बस, खाली बस.
त्यांनी आता ट्रेनिंग फुल मामाकडून घेतलेलीच आहे.
मम्मी, ती पिशवी तुटेल.
चला हे बघा ह्याचं गेसिंग बघा.
ती इथं ठेव, कारण ती रेनकोटची पिशवी फार महत्त्वाचं आहे ते कामाला जाताना.
माईकमध्ये बोल.
ती रेनकोटची पिशवी म्हणून मला काळजी आहे.
साहेब, मंत्री साहेब
ओहो चला
तिकीट नाही, तिकीट विसरलं घरी.
हे बघा शिवचं काय चाललंय काय कळत नाही.
मी मोबाईल दे तो.
चला खाऊन पिऊन पण मस्त पोटपूजा झाली आहे.
वरती जाऊया.
आता इथं आहेत आपलं बेडशीट पण.
चांगला हा, चल.
चला तर मस्त थोड्या वेळाने आपण आराम करूया. माझे सुजलेले डोळे बिळे बघून तुम्हाला वाटलं असेल आम्ही मस्त झोपा काढून उठलो. मस्त कसले काय गाई, थोडीशी झोपा काढून उठलो. आणि हाच तो मुलगा ज्याने मला झोपून नाही दिलं 1-1.5 तास. हे चाललंय ते चाललंय, नुसती खिची घेतोय. माणसं बोलतात नाही हे बोलतात.
बस कर.
आणि हे बघ
ठेवा बॅगा, ठेवा जरा तुम्ही.
चला तर आता 4:30 वाजून गेलेले आहेत आणि
दोघांनी दोघांनी बॅगा ठेवा. कुठून जायचं?
आता उतरायची वेळ झाली आपली.
कुठून जाऊया? जवळ.
चला.
ऑटोवाल्याला पण आपण बोलवलंच आहे, तर पटापट उतरून घेऊया. खेळेल आता, सगळेजण झोपलेत.
ते पण येतो काहीतरी.
जसं ब्लँकेटची वगैरे पण सोय होती इथे, पिलोज होते.
बॅग होते बाबा.
चला तर आम्ही चाललो. मामा निघाला म्हणजे हा उठलाच. चला बाय बाय. बोल चाललो आम्ही घरी.
बाय.
मी जाऊ?
चला.
मी जाऊ? पप्पा, ये पप्पा, मी जाऊ?
चला तर भेटूया आपण नंतर. घरी जाऊन बघूया थोडं झोपायला भेटतंय का आपल्याला. नंतर भेटूया नंतर.
बोल नंतर.
शिव आता झोपलाय पण त्याला घातली नौटंकी.
बोल नंतर.
टिंग टिंग. चला तर उतरलोय खेडला. चलो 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 बाय चलो. चला बोल बोल तू बोल. <laughs> चला पोचलोय. गेला आपला टमटम ऑटो. तुझीच वाट बघत होता तो उचलून घेण्यासाठी. <laughs> Let's go. पाऊस पडून गेलाय. हे काय सगळं ओलो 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 आहे. सगळं लगेच ठेवलं आपण इथे. चला मी काय झाडं सोडत नसते.